नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. ते थंबनेल बघून तुम्ही समजले असेल की रेशन कार्ड धारकांना जास्तीत जास्त रेशन दिले जाणार आहे. एक महत्त्वपूर्ण निर्णय अन्न व नागरिक पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाकडून घेतला गेलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून खूप सारी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. तर रेशन कार्ड धारकांना जास्तीत जास्त धान्य का देणार या विषयावर आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे आणि व्यवस्थितपूर्वक जाणून घेऊया. तर मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहे, स्किप करू नका आणि जास्तीत जास्त पुढे व्हिडिओ शेअर करा आणि आवडला असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, पावसाळा चालू झालेला आहे, तर अतिशय मुसळधार पावसामुळे ग्रामीण भागासंगती संपर्क तुटतो. तर ह्यावेळी कसं होतं की जास्त पावसामुळे नदी नाल्याला पूर येतो आणि अतिशय अशी गावं आहे की ज्यांच्या संगती संपर्क तुटल्यामुळे त्यांच्यापर्यंत जे धान्य पोचायला पाहिजे ते पोचत नाही. म्हणून अन्न व नागरिक पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाकडून एक मोठा निर्णय घेतला गेलेला आहे. केंद्र सरकारकडून जे लाभार्थी प्राधान्य कुटुंब असतील आणि अन्न योजना असतील, तर प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत ज्यांना रेशन दिले जात आहे तशा लाभार्थींना 3 महिन्याचं एकत्रित रेशन द्यायला त्यांनी एक डिसिजन घेतलेला आहे. तर जून, जुलै, ऑगस्ट, ऑगस्टचा 30 तारखेपर्यंत हे रेशन दिले जाणार आहे. म्हणजे 3 महिन्याचं एकत्र रेशन तुम्हाला दिले जाणार आहे. म्हणून तुमच्या आसपास जिथे रेशन भेटते तिथे तुम्हाला 1 महिन्याचं रेशन देत असेल तर त्यांना सांगा की गव्हर्मेंटकडून 3 महिन्याचं रेशन दिले जात आहे, तर तुम्ही का 1 महिन्याचं देत्यात? ही गोष्ट तुम्ही नक्की करा, कारण ही जे डिसिजन घेतलेलं आहे हे फक्त महाराष्ट्रामध्येच घेतलेलं आहे, दुसऱ्या राज्यांमध्ये घेतलं नाही, फक्त महाराष्ट्रामध्ये. म्हणून तुम्हाला जर कुठं गंडवायचा प्रयत्न करत असाल तर नक्की ही गोष्ट त्यांना सांगा आणि आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही कोणाला माहीत नसेल तर तशा व्यक्तीपर्यंत आपला व्हिडिओ पोचायला पाहिजे. जास्त आवडला असेल तर कमेंट करून सांगा. तुमचे काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता आणि जास्तीत जास्त पुढे शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगतीत, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.